लाडकी बहीण योजनेसारखी योजना असेल, ज्या योजनेमध्ये आपल्या महिलांना आपण महिन्याला पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला आणि मला सांगताना आनंद वाटतो की सतरा तारखेला एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या खात्यामध्ये हा पैसा पोचेल.
महाराष्ट्र राज्याच्या दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पात सर्वात मोठी घोषणा म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रात ही योजना आणण्यात आली आहे. या योजनेनुसार महाराष्ट्रातील सर्व पात्र महिलांना व मुलींना आत्मनिर्भर व स्वावलंबी करण्याचे सरकारचे ध्येय आहे. या योजनेमुळे महिलांना दरमहा पंधराशे रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये राज्य सरकारकडून मिळणार आहेत. त्यासाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांना या योजनेसाठी पात्रता असणार आहेत. दरम्यान रक्षाबंधनाच्या शुभमुहूर्तावर लाडक्या बहिणींना ओवाळणे म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी तीन हजारांची भेट देऊन महाराष्ट्रातल्या बहिणींची रक्षाबंधन साजरे केले आहे. दरम्यान या योजनेमुळे महिलांमध्ये मोठा आनंद असून महिला भगिनींनी देवेंद्र भाऊ यांचे आभार मानले आहेत.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाऊ यांनी आम्हाला लाडकी बहीण अ, योजनेचे तीन हजार रुपये ओवाळणी म्हणून रक्षाबंधनचे दिलेले आहेत, म्हणून सर्व बहिणी खुश आहोत. धन्यवाद करते.
तुमच्या प्रेमातनं उतराई होऊ शकत नाही, पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातनं आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे, म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली.